Avchitwadi.
लय घाम येत. झालं
मासे पाहिजे का?
मासे याच्यात कोण मासे?
अहो धरायला चाललोय, तुम्हाला किती पाहिजे ते सांगा.
म्हणजे आज कस काय तू धरून आणले बघन मी चांगले कसे काय कोणते आहे ते.
अहो तुम्ही मला दोन किलोची ऑर्डर दिली ना, मी दोनच किलो मासे धरतो.
हा
ऑर्डरी प्रमाणे मासे धरतो आपण.
आपल्याला एक किलो.
हा एक किलो.
हा हा deputy ने किती सांगितले?
त्यांच्याकडे गेलोच नाही अजून मी.
चल रईस घराणे त्यांना बी कळून दे, मासे खातो एक एक किलो.
<laughs> चला.
हा आपलं तर काम हलकं नसतं आपले. हा deputy, ओ deputy, स्वयंपाक करू लागत काय? आयो नाही तरस
का रे, काय भानगड,
काय नाही, जालू चाललाय.
कुठं चालला? रोसून चालला काय?
नाही ना
मग
नाही मासे धरायला.
मासे धरायला चाललाय.
मासे धरायला आले का मासे?
हा
मग
आता गढूळ पाण्यामुळं येतेत ना खालून निताळ पाण्यातले.
तो सांगितले काय?
हा एक किलो सांगितले नवरा बायकोला टुमटुमीत खाऊ.
किती आयल? मला मटण आणायचं होतं आज.
ए त्याच्या आईला तुला काय ते श्यामेच फोन आला काय? बंद कर. deputy बरोबर बोलतो आणि फोन चालू ठेवतो.
बंद करे.
हा
कोण आहे?
श्याम्याच आता.
हा
मला मटण आणायचं होतं आज, मटण खायचं होतं म्हणले घरचे.
हा अहो मटण काय खाता, मासे खा. असं वाघाचं खाणं आहे, काटा तोंडात धरून कारक्यानी चावा लागतो, दाढी खाली मोडून टाकायचे, गिळून घ्यायचं.
बरं लागला महत्व सांगायला. बरं आण मला दोन किलो चल.
हा मग मस्त
दोन किलो
हा दोन किलो आण.
देतो चिलापी त्यांना.
झाल्या,
चिलाबी नका देऊ, सफरनेस दे मला.
मग
चिलाबी नाही आवडत मला, सफरनेस आण.
मला बी दोन किलो.
हा आता तो मला एक किलो, मी दोन किलो सांगितलं लगेच तुला.
हा विचार नंतर ठरलाय माझा. आणि मला आहे ना चांगले मोठे मोठे ती कसं असं कापले त्याच्यात मसाला भरला खायला सोपं जातं. आणि नंतर deputy ला ती, नाहीतर देशील मला चिंगड्या.
नाही
जर माझ्यापेक्षा त्याला मोठाले मासे दिले तर मला मासेच नको.
नाही नाही दोघांना सारखे ते.
हा मोठाले मासे आण. होय रे, ए मटण नको, मासे आणतो जालू म्हणला.
हा हा
काय भैया लागले एक मासे हाती?
सकाळ धरून बसलं एका लागाना.
एक लागा ना, लागन लागन गांडूळ गुत्यो
तांदूळ सापडा आम्हाला.
सापडा ना. जाऊ दे मग. काय नाही चल.
आयला कसं काय वाढान भाऊ गुतलं या काय ते अवघड आहे. गुतलं भाऊ भाया का जाळं बी
जाळ गुतलं भाई.
काढतो आता काय करतो
हळू जा बर का.
जातो ना आता. ह्याला हिला बी आताच यायची होती बुवा.
जालो मामा कुठे गेले? जालो मामा बुडाले काय? जालो मामा, जालो मामा बुडाले वाटतं.
अ deputy, deputy
कर सदा.
मासे जालू आलो नाही मासे घेऊन?
नाही बाबा, अजून नाही.
मला वाटलं तुमच्या पाशीच गप्पा मारीत बसला काय. माझ्या बायकोनी वाटण काढलं की परत काहीतरी रवा बिवा लावायची म्हणली, फ्राय करायचा. लय मस्त मासे बनी ती, पण मासेच नाहीत.
अरे ही बी तयारी ती आता हिनं मग सगळं मासाला ते काढून ठेवलाय प्रायला जायचं त्याचा.
हा आईले येतो का नाही जाल्या का मसाल्याबरोबरच खावं लागत आहे आपल्याला.
काय माहिती आलं तर काय करणार
जालो मामा आहे ना डॅम मध्ये बुडाले.
काय कुठं
हा इथं आपल्या डॅम मध्ये मासे धरता धरता.
हा बाया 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 बाया, अरे हे काय झालं? चला deputy काय मला घातला म्हणला मासे खायचे.
काय झालं काय झालं काय?
ते जाले बुडाला बाबा.
हा जाल्या
अरे भैया काय झालं?
हा जाल्या बुडाला डॅम मध्ये.
काय सांगतो?
हा मेन जालो मामा मासे धरीत होतो, तर जालो मामा जाळ फेकलं, कपडे काढले आणि त्यात बुडाला नदीत.
अयो आलो आलो मी. होय होय पुढं होय. दाजीला फोन लावा लागेल पहिला आता. हॅलो, हा काय दाजी आहेत ना? अहो आपला जालू बुडाला डॅम मध्ये मासे धरला गेलता तो. हा या या लवकर या.
आईला अवघड झालो.
सदा अरे कुठे गेले रे बेन?
हा कुठे गेलाय म्हणजे पाण्यातच गेलाय.
अरे पण आता हे साधा कुठं ना झाला काय? इथं भावरा आहे बाबा यो. त्याला सांगितलं होतं वर धर मासे, जाता तू म्हणत होता त्याला वर धर म्हणून.
अहो मी आता वरण खाली त्याला म्हणलं आता पावता येत असं एवढे मासे धरितोय त्यो. त्यांनी मासा ठेवला होता गेल्या वर्षी डॅमामध्ये.
आता काय करायचं?
आता काय करायचं, एक तर आहे ना ते आप्पाचा तो ठाके आहे ना तो पाहुणार आहे, त्याला बोलावं लागेल.
हा हम्म
हे भावरा ईद आहे.
कशाला ठाक्याला बिक्याला बोलतो आपण? दोघांनीच मासे सांगितलेले इथं साऱ्या गावात बोबाटा नको करू.
हा
आधी हाय का नाही बघ, ते सापडन का करून मार उडी तुझा.
हा हा मला मारायला लावा उडी आणि तुम्ही हो सरपंच, माझा वार्डात दबदबा आहे म्हणजे एका टायमाला दोन दोन मावती काढा. अरे वा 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 वा.
अरे तो पवायला चांगला आहे म्हणून तुला दरबारला राजकारण कुठून येतो? तुला माणूस काढायचा पडले दरबारला राजकारण.
आ मी मी निताळ पाण्यात पोहतो, अशा गढूळ पाण्यात पोहत नाही.
अरे आता तशी वेळ आली, माझा वाजणारी मला नाही जाता येत तुझा ना.
तुम्ही प्रथम नागरिक आहे, आपल्या गावचं सरपंच पद रिक्त आहे, आता तुम्हाला जोडी मारावं लागणार आहे ती.
शंभर टक्के इथं भावऱ्यात गेला तू.
अहो भावऱ्यात गेलेला आहे ना, मग त्याला आता नाही तर ती दलाला बोलिता का कोणतं तरी दल असतं.
अरे जाल्या कुठे जाल्या?
ए अरे दगड का मारतो?
जाल्या जाल्या
अरे दगड का मारतो?
अरे दगड कम लहान तो.
दगड का मारतो? थांब ना, इतकं का रडायला लागला?
ए मागा
ए बरं इकडे बा.
हा इथं इथं थांबा.
म्हणलं एखादं मी म्हणलं एखादं डोक्या बिक्याला लागला त्याच्या, आला तर आला वर उठून.
थांबा तिथे थांबा.
डोक्याला लागून खाली माणूस जाईन का वर येईन? या श्यामेला आहे ना, श्यामेला डोक्या याला का वेळ काय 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 दगड हाणितोय.
अरे दगड नको हाणू, अरे थांबा ना राव तुम्ही, तुम्ही जास्त बंद करणार, ते माणूस काढायचा आहे.
जालू जालू बघ ना कोण आले.
अरे जालू, अरे कस काय गेला जालू?
जालू गेला.
हॅलो, अरे ते जाल्या, हा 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 तुला थोड्या वेळाने फोन करतो, थांब. अरे गावात सगळ्या गावात दौडी दिली काय तुम्ही?
ते गावात सगळं माहित झालं, सगळे लोक आले ते पाहायला त्याला.
तुला आहे ना, तुला तुला आहे ना मग याला मारायला पाहिजे. एक काम करतो, बघतो जाणार आत.
शामराव, ते आता पोलीस स्टेशनला जावं लागेल आपल्याला, केस करावं लागेल.
हे कोण आहे?
कोणाच्या नावावर केस करीत सांग बरं.
मेवून येत ना चालू.
अरे हे ते जालूची मेवणी आहेत काय?
हा
काय deputy तुम्हाला समजत नाही होय? त्यांनी मासे सांगितले कोणी होती?
मासे कोणी म्हणजे येईन येईन सांगितलं ते मासे.
अहो ए अरे मी का मास सांगितले ते सदानी मास सांगितले ते.
हो deputy, मी एक किलो सांगितले, तुमच्याकडे आल्यावर दोन किलो. मग मला म्हणलं आता कमी पडत आहे ना, आपण दोन किलो सांगितलं. या माशाचं वजन वाढल्यामुळे गेलाय तो.
अरे तुमच्या मासे पाहिजे गेला ना माणूस.
अरे गायबाने मी दोन किलो तो एक किलो नाही, आधी घेऊन कोण आलं माझ्याकडं?
तो म्हणला होता मला deputy ला मासे विचारायला जायचे, मी नव्हतो घेऊन आलो.
पाहुणे एक केस करावंच लागणार यांच्यावर.
नाही नाही, आता आता केस करणार. अरे सोन्यासारखा माणूस घातला तुम्ही, मा मेवना गेलाय.
मग गावातला तरुण घातला येईन माशा पाहिजे.
सोन्यासारखा मा माणूस घातलं.
अहो काय आमच्या मासे बाई गेला काय? तो मासे धरायला चालला होता.
अरे काय deputy तुम्हाला समजत नाही होय? कोणाला सांगा कोणाला नाही,
अहो तो रोज मासे धरायला जातो का? आमच्या मासे बाई गेलाय काय तो?
बाकी मला सांगू नका. चला श्यामराव,
अहो मासे काय फुकट खात होतो का आम्ही?
अहो, थांबा ना, अरे थांबा ना. अरे एक काम करा तुम्ही बघा ना, उड्या मारून तर बघा.
दोनशे रुपये किलोनी मासे घेत होतो, त्याच्याकडून फुकट खात होतो.
तरुण गेला ना मा मित्र गेला ना.
अरे चाले गेला
जालो
शामराव चला.
तर गेलाच घाला खाली पहिलं.
जालो
अरे हळडून नका ना. मी काय म्हणतो, गावात कोणी पाहुणार असले तर कोणी उतरणार राव.
कोण उतरणार तिथं आता?
त्या अग्निशामक दलाला फोन करावा लागेल, त्यांची गाडी येईल.
हो बाजार तुमचा आता. चला शामराव, चला बरं पोलीस स्टेशन चला.
जालो
पहिले चला, बघू काय.
पोलीस स्टेशनची काय भाषा करीत येते deputy?
अरे हे काय मेवणार आहे यांनी फितीला राव या श्यामेनी. अय श्याम्या, अ दाजी, ए, पळा, पळा रे.
हो इथं काय झालंय काय चाललंय?
आईला ये, अरे ह्यो जा- जाल्याचा मेवना येडा आहे, अरे केस करायला भेटत नाही. ए, अ दाजी, अ श्याम्या, श्याम्या.
अहो तो त्याला ऍडजस्ट करावं लागेल, हँडल करावं लागेल.
अहो ते जाले आलं तर मासे धरायला बर का, इथं मासे धरता धरता बुडालय, त्यात आमचा काय दोष नाही, तेच बुडालय चाल. अहो
अहो केस, अहो deputy माशाचा फ्राय ऐकलंय, केस नवीनच चालू झाले.
अरे माणसावर केस होती, माशाची केस काय होईल, माणूस गेलाय ना.
हे तर का घशात अडकला रे मासा माझ्या. deputy यांना आवरावं लागेल.
काय अवघड आहे राव हे पाहुण्याचं.
अहो हे पोलिसाचं झंझट सोपं असतं का?
अरे पण श्याम्या काय फिरतोय? अ दाजी,
अय श्याम्या मुस्काट फोडीन तू, काय एका दोन सांगू नको.
अय ऐक ऐका पाहुणे हो, हे बघा मासे जरी आम्ही सांगितले असले तर तो माशाला चालला होता.
ए आपण हा शांत.
अरे तुमच्या पाहिजे सोन्यासारखा मा मेवना गेला ना बाबा. हो
अहो
अहो मेवण्याला आम्ही काय फुकट देत होतो का? इर्जिक होती का? आम्ही पैसे देणार होतो ना.
अरे
त्याला त्या पैसे देणार होतो माशाची, आमच्या पायी नाही गेला तो.
अरे गावकडा दाजी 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 करत होतो, मला लय चांगला होता देव.
पण तुम्ही एक काम करा, तुम्ही एक काम करा, घरी आपण बोलू. हे चल रे, काय ऐका
चल चल थोडं थोडं शांत डोक्यात घ्या.
शामराव बघराव,
ऐका, डोकं शांत करा.
अहो अहो दाजी तुम्ही
काय तुम्ही चला मग घरी तर चला या.
अरे
त्याचे ना आमची दाजी आहे, कोण घ्या राव.
खरं सांगू का,
मला काय ऐकच नाही बघ कोणाच,
अहो हे deputy आहेत, माझ्या रईस खानदान आहे, आम्हाला तुम्ही
अहो आम्ही मासे विकत घेत असतो, आम्ही काय माशाला
अजिबात ऐकत. अरे सारा त्याचा
अरे
त्याला पाठवतो काय?
गेला ना माणूस.
पोलीस स्टेशनला जायचं सोडून इकडे घरी कुठे चालले?
अरे हा चल चल बरं शामराव,
अरे गप ना, कशाला पोलीस स्टेशनला नेतो नालाय का?
तू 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 इकडे आला कस काय?
त्या पाहुण्याला काय शांत करायचं चाललंय दाजी.
ए नालाय का? ए तू तू इथून तू बोलला तर दगडच घालीन तोंडात मी तो श्याम्या.
मी बसत नसतो आता, मला पोलीस स्टेशन जायचं, मला पोलीस स्टेशन जायचंय, बाकी मला माहित नाही.
अहो दाजी हात जोडितो, आमची इज्जत कुठे पाण्यात घालिता.
शामराव चला.
अरे हे पाहुणं ऐका ना राव, काय आमचं माणसं ऐकणे काय फिटेल रे तो?
हा ना.
इथे या दाजी, इथे बस, ये बस, बस इथे.
ए, तू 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 मध्ये बोलू नको.
हे ए बा ए बाबा ए बाबा शांततेत घे ना.
ह्यो- ह्यो जर बोलला ना deputy, तो ज्याला राहायचा याच्या बरोबर दोन माहिती काढावं लागत, याचा सुद्धा कार्यक्रम करीन मी.
बरं, शांततेत घे ना. हे पाहुणं तर आपल्याला इकडे दाजी दाजी तुम्हाला सांगू का, जालूला आम्ही जीव लावणारे माणसं इथं.
तुमच्या भाई माणूस गेला राव.
तो सकाळ सकाळ आला, तो मासे धरतो, दोन रुपये कमी तो आम्हाला इकितो.
अहो अहो पोलीस स्टेशनची भाषा सोडून का बा- बाकीचं काय बोलायला आहे का नाही तुमच्याकडं?
तुमचं काय मस्त तसं आहे राव, काय मस्त तसं आहे तुमचं दरवेळेसच. काही झालं का जालून, काही झालं का जालू.
अहो काय मग तसं इतक्या अडचणीतून बाहेर काढून दाजी म्हणताय कायम तसं कायम तसं.
काय
शामराव बाकीच काही नाही, आपलं जायचं गाडी चल आम्ही जात असतो.
हा ना मा मित्र जालू.
अय दाजी, अहो दाजी जरा सोयीने घ्या.
अरे ऐका ना राव जरा. अहो जरा शांत घ्या, आम्ही जीव लावणारे माणसं आहेत राव.
ओ deputy, काय झालं? दोन किलो मासे दिलेत घरात आणि मस्त पैकी वहिनीला अर्धा किलो एक्स्ट्रा दिले. ओ दाजी, वहिनीला भारी मासे बनवतात, आपण कणकण जेवण जाऊ.
अरे जालू.
कणकून जेवून जाऊ. तू तर म्हणला बुडाला, हे नालायका काय रे बुडाला म्हणला तू, हे हा होय.
स्वतः गावात खबर आहे. आणि तो तो घेतो आणि पाहिला पाहिला नाही घेतो.
होय. आ?
तू तू निघतो का नाही?
आणि तू ये ना तो दाजीला घेऊन जायचं, इथं मासे नाही भेटणार माहिती.
अहो आम्ही जेवलो असतो दोन दोन घास.
हा नाही नाही अजिबात नाही. ह्यो पाहुणा केस करायला लागला तो बहिणीच नवरा, त्याला घेऊन जाय, जा घेऊन जा, दो दोघं जा, जा चल.
हा तिकडे आहे ना तुम्ही दोघं परत ताजे मासे धरा आणि फ्राय करून खा.
अहो माशाचे पैसे तरी द्या मग माझे.
अय, मासे घेऊन
कशाचे पैसे?
माशाचे.
जाते, मासे घेऊन जा आम्हाला नको.
ऐ!
माशीचे पैसे नालायका हो, मासा गळा आणला मा.